जिथं रुपाली चाकणकरशी काही संबंध नाही म्हणणारी महिला त्याच भांडणाच्या वेळेला चाकणकरांना फोन कशी काय करून म्हणते? बरं, हे तर आता मी तिच्या घरात कॅमेरे लावलेले नाही आहेत. हा व्हिडिओ तिने तिच्या याच्यावर टाकला आणि तो मी फक्त घेतला. 20 जून 2024 सालची पोस्ट स्क्रीनशॉट बघा. तेव्हाही सुद्धा एका दुसऱ्या महिलेला उभं करून माझी सोशल मीडियावर पोस्ट करणारी चाकणकर मॅडमची ही मुलगी आहे.
काय नाव तिचं?
हा 20 जून 2024 मंगळवार.
त्यांचं नाव काय?
स्नेहल चव्हाण, सोनाली गाडे. आणि हीच स्वतः मी स्वतः हे स्क्रीनशॉट रुपाली चाकणकर यांना व्हॉट्सअपला पाठवलेले आहे. त्याच्यानंतर हीच पोस्ट मी कोण येथे सुनील साहेब तटकरे यांना पाठवली आहे आणि आदितीताई तटकरेंना पाठवली होती, तसेच खासदारांना पाठवली होती.
आद्या खाली धर ना भाऊ.
माझा फोन दे.
खांद्या खांद्या घे ना. आओ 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 ताई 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 ओ ताई, ऐका ना.
आता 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 तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी खरंच देणार आहे, हातात राहू दे. आता ज्या दिवशी हा तिला विचारणा करायला गेले त्या दिवशीचा व्हिडिओ स्वतः खुद्द माधवी खंडाळकर यांनी व्हायरल केला होता, तो ऐका. एकच मिनिट, ब्लूटूथ बंद कर तुमचं. ब्लूटूथवर कुणाचा फोन आहे? नाही नाही, तुम्ही आत्ताच घ्या, ऐकून घ्या, आत्ताच घ्या.
सिक्वेन्स लक्षात येईल.
जी चाकणकरांना फोन कर, रुपाली चाकणकरांना फोन कर. हा व्हिडिओ मी तुम्हाला पाठवते. हा तिच्याच अकाउंटवरनं डाउनलोड केल्यामुळे तुम्ही नीट ऐकलं की लक्षात येईल. म्हणजे जिथं रुपाली चाकणकरशी काही संबंध नाही म्हणणारी महिला त्याच भांडणाच्या वेळेला चाकणकरांना फोन कशी काय करून म्हणते? बरं, हे तर आता मी तिच्या घरात कॅमेरे लावलेले नाही आहेत. हा व्हिडिओ तिने तिच्या याच्यावर टाकला आणि तो मी फक्त घेतला आणि माझ्या वकिलीच्या यांनी तो त्या गोष्टी सगळ्या तुमच्या समोर आणल्या.
आओ ताई ताई, दादांनी तुम्हाला काय सल्ला दिलाय ताई? अरे
पत्रामध्ये असं म्हटलंय.
पद्या पद्या जातो.
नाही, ऐका, अजिबात नाही. जी काय
काय म्हणलं ते सांगा बाकी.
दादांनी सांगितलेलं आहे की त्या माधवी खंडाळकर पण तिथं आल्या होत्या. आता त्यांना कुणी पाठवलं नाही. आत्ता त्या फोनवर बोलत असताना पण कुणाशी बोलत होता तोही CDR काढायला मी लावलेला आहे. असो, दोन्ही हे जे काही वाद आहेत हे वाद आता एकमेकांच्या विरुद्ध तक्रार राखून पोलीस स्टेशनमध्ये आहे. पोलीस त्याच्यात तपास करतील आणि पालकमंत्री म्हणून दादांनी सांगितलेलं आहे की याचा पूर्ण जो काही रिपोर्ट अहवाल आहे त्याच्यात कोण चुकलेला आहे, रुपाली पाटील ठोंबरे चुकली आहे का अजून खंडाळकर चुकलेला आहेत का या खंडाळकरांना चालवणाऱ्या चाकणकर चुकलेल्या आहेत, त्याचा अहवाल पोलीस तिथे दादांसमोर ठेवतील.
तुम्हाला जी नोटीस देण्यात आलेली आहे त्या नोटीसमध्ये असं म्हटलंय की रुपाली चाकणकर या राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष आणि पक्षाचे अध्यक्ष आहेत, त्यांच्याबद्दल विधान करणं म्हणजे पक्षशिस्तीचा भंग आहे. तुम्हाला असं वाटतं का की रुपाली चाकणकरांवरती बोलल्यामुळे जी तुम्हाला नोटीस आलेली आहे त्याच्यामध्ये स्पष्टपणे म्हटलं की त्या तुमच्या पक्षाचे अध्यक्ष आहेत, त्यांच्यावरती बोललात म्हणून तुमच्यावरती पक्षशिस्तीची कारवाई का करण्यात येऊ नये?
एक लक्षात घ्या, राज्य महिला आयोग हे संविधानिक पद आहे, ते पक्षाचा विभाग नाही. त्याच्यामुळे राज्य महिला आयोगावर जे काही मी बोललेली आहे ते पक्षाला कायदेशीर लागू होत नाही. त्यामुळे ठीक आहे ना, त्यांनी मला जो काही खुलासा मागितलाय कसं वाटेल, मी खुलासा करणार आहे. अजिंक्य दादा,
नाही, याच्यामुळे असं होतंय
चाकणकरांबद्दल तुम्ही काय तक्रार दिली दादांकडे? अमनभाई 2 मिनिट मराठी म्हणून चाकणकरांबद्दल तक्रार काय दिली दादांकडे तुम्ही?
मी सांगितलेलं आहे की ज्या पद्धतीने जे राज्य महिला आयोग महिलांची सुरक्षितता, सक्षमता आणि त्यांना मनोबल वाढवण्याचं काम करण्याचं सोडून महिलांबद्दलच सोशल पोस्ट तयार करणे, त्यांना कुठल्या तरी प्रकरणात अडकवणे आणि महिलांचं छळ आणि शोषण करत आहे.
आधी अरे खाली धर ना, तू कसं धरतोय?
आणि आपल्या माहितीसाठी सांगते, जी काही माझी पोस्ट चाकण माधवीनी केली होती त्याचाही मी पोलिसांना तक्रार दिलेली आहे, URL दिलेली आहे. आणि मला क्रिमिनल धमकी, मला इंटेन्शनली माझा इन्सल्ट करणे आणि माझी बदनामी करणे या अंतर्गत गुन्हा दाखल करायला सांगितलेला आहे.
जे तुम्हाला नोटीस देण्यात आलेली आहे, संजय खोडके हे पक्षाचे सरचिटणीस आहेत,
बर.
मी त्याच्यामध्ये खुलासा देणार हे दादांना सांगितलेले.
ताई, तुम्ही राजीनाम्यावर ठाम आहात का?
नाही पक्षाचे सरचिटणीस आहेत संजय खोडके.
काढू असं काही सांगितलं का?
दादा राज्याचे मुख्यमंत्री आहे, उपमुख्यमंत्री, लवकरच मुख्यमंत्री होणार आहेत. दादा हे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. दादांनी सांगितलं की लहानपणापासूनच्या तुम्ही मैत्रिणी आहेत, एकतर दादा शॉक झाले आणि हा विषय तुम्ही मुख्यमंत्र्यासमोर मांडताय, त्या आता मी राज्याचा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांसमोर मांडताय. मी राज्याचा म्हणजे पुणे शहराचा पालकमंत्री म्हणून याच्यामध्ये ज्यांची चूक आहे तो पोलीस तपासातनं अहवाल मागवून घेणार आणि ज्यांची चूक आहे त्यांच्यावर पोलीस कारवाई करतील.
तुम्हाला पक्षातनं जी नोटीस आलेली आहे,
तुम्ही चाकणकरांबद्दल सांगितलं का दादांना? का तर तुम्ही म्हणला पक्ष सोडणार
हो.
त्यांच्या राजीनाम्यावर तुम्ही ठाम आहात
असं पण बोललं जात.
कोणाला?
का?
तुम्ही पक्ष
कोण
तुम्ही
सोडणार आणि तुमच्या राजीनाम्याची चर्चा होते.
बोलतोय?
तुम्ही.
मी काय पळून जाणारी महिला बिला वाटले का तुम्हाला?
जी तुम्हाला नोटीस जी
मी कायदेशीर त्याला उत्तर देऊन हे करणार. पक्षाने जे मला जे काही खुलासा मागितलाय तो करणार आहे.
नाही, मग
आणि आता लक्षात तुमच्या आलं की माधवी नामक खंडाळकराच्या राजकारणांच्या विरोधात खरं कशा पद्धतीने महिला प्लॅनेट केले जातात, तर माझी षडयंत्र केलं जातं.
नाही, मग तुम्ही एकीकडे
माझी तुमच्या मीडियाला विनंती आहे, राज्य महिला आयोगाचा राजीनामा त्यांनी दिला पाहिजे. ही जी काही मी मांडली ही त्याच्यावरती मागणी.